जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी गणिताचे मॉडेल तयार केलेले आहे आणि या मॉडेलमध्ये काय बनवलं आहे?
घड्याळ.
घड्याळ बनवली आहे. ओके. आणि आता घड्याळीत किती वाजलेले आहे?
हा, करून दाखव का ते.
12 वाजून 15 मिनिट.
तू कसं त्याचं ते करून.
हां, अच्छा, ओके.
12 वाजून 15.
आता हे काय बनवलेलं आहे? हे सांग पूर्वी.
वजन काटा. हे वजन काटा आहे.
हां हां.
काही पण म्हणजे आपल्याला
तराजूच्या दोन्ही बाजू समान असेल तर तो संतुलित वजन काटा आहे, म्हणजे समीकरण आहे ना? अच्छा, छान. म्हणजे वजन काट्याच्या माध्यमातून समीकरणाची संकल्पना मांडली. हां, ते असं कर, इकडे उलट कर.
उरली अशी उलटी कर, वर अशी कर.
छान. Types of angles.
angle.
Okay. कोणता अँगल झाला हा? हां, कोणता कोण झाला?
काटकोन म्हण ना. नाही, हा विशाल कोण आहे?
काटकोन.
या या रंगात जर भरलं तर
प्रविशाल.
प्रविशाल कोन.
विशाल आणि इकडे काटकोन आहे पिवळ्यामध्ये.
हां हां. तर आता अशा प्रकारे मुलांना या ठिकाणी कोणाची संकल्पना, सरळ कोन आहे ना, 180चा. चला, ओके. तुला जागा नाही का बसायला? थोडं ॲडजस्ट करा तिला. हां, चला, काय बनवलं?
परिमिती आणि
अरे वा, परिमिती आणि क्षेत्रफळ. छान केलं, पण थोडं मोठ्या अक्षरामध्ये केलं असतं तर आणखी चांगलं झालं असतं. कोणी दिलं लिहून?
दीदीने.
चला, तू काय केलं ग?
आकार.
हां, आकार. आणि कसं केलं हे?
ते कागदाने त्याचा आकार घेतला आणि त्याला छिद्र पाडून त्याच्यातून धागा गुंतवला.
हां, म्हणजे 3D डायमेन्शनल.
आता हे काय आहे? त्रिकोण आहे.
त्रिकोण.
हां,
ते कर मग.
अरे वा.
हा चौकोन
आणि इकडलं कर, तिकडलं कर.
हां,
आणि हा आयत.
छान छान, व्हेरी गुड, खूप छान केलं. चला, तू काय बनवलं?
Odd even.
Odd आणि इवन नंबर. Very good. कसं लक्षात येते? कसं वर्क कसं करते?
असं वर खाली. हे ऑड नंबर आहे आणि खाली जोडलं इव्हन नंबर.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
आतमध्ये राहिलं पण ते थोडं वर पाहिजे होतं का?
ये म्हणजे हे वर जर ओढलं तर
ऑड.
Odd number.
नाही ते.
आणि इकडे ओढलं तर इव्हन.